ajitpawar एकटे पडलेत म्हणून त्यांना प्रत्येक निवडणुकीत लक्ष घालावं लागतंय. त्यांच्या पक्षातील दुसरी तिसरी फळी कुठे आहे हा प्रश्न आहे. त्यांच्या पक्षाचे नेते काय करत आहेत हाही प्रश्न आहे. तर उद्या अजित पवारांना ग्रामपंचायत निवडणुकीत देखील लक्ष घालावं लागेल असा खोचक टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांना लगावलाय. ajitpawar राष्ट्रीय नेते आहेत तरी त्यांचा जीव हा कारखाना निवडणुकीमध्ये अडकला आहे. तुमचा पक्ष हा कारखाना निवडणुकीत कुठेच दिसत नाही असा प्रश्न रोहित पवार यांना विचारला असता त्यावर बोलताना त्यांनी हे उत्तर दिले. दरम्यान आम्ही कारखाना निवडणुकीत का नाही याबाबत मी बोलणार नाही, कारण माझ्यावर पक्षाची आता कोणतीही जबाबदारी नाही. माझ्या माहितीनुसार तेरा तारीखला अर्ज माघार घेण्याची तारीख आहे, त्यामुळे आमचा पॅनल हा निवडणुकीत नाही असं अजिबात नाही. सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार मिळून एक पॅनल उभा करत आहेत अशी माहिती यावेळी रोहित पवारांनी दिली. ajitpawar परखड आहेत, तिजोरीत पैसा नसेल तर ते बोलतील. दिल्लीमध्ये नेतृत्व करणाऱ्या गटनेता म्हणून सुप्रिया सुळे काम पाहतात. आज किंवा उद्या त्या भारतात येतील. त्या इथं नसल्यामुळं बैठकीला उपस्थित नव्हत्या. सुप्रिया सुळे दिल्लीतील सगळ्या निर्णय घेत असतात, त्या घेईपर्यंत त्या येईपर्यंत कोणी निर्णय घेऊ शकणार नाही. दरम्यान ajitpawar परखड आहेत, राज्याच्या तिजोरीत पैसा नसेल तसं ते बोलून दाखवतात. इथे काही नेत्यांना मात्र कंत्राटातून पैसे काढायचे आहेत. कृषी विभागाचे मंत्री केवळ बोलतात, करत काहीच नाही, केवळ जॅकेट बदलत आहेत असा टोलाही रोहित पवार यांनी लगावला आहे. अजित पवारांच्या पक्षात अजित पवारांवर टीका झाली की कुणीच पुढे येत नाही, मात्र अजित पवारांच्या व्यतिरिक्त जर कोणत्या नेत्यावर टीका झाली तर त्यांच्या पक्षातील लोक तुटून पडतात. त्यामुळे ajitpawar एकटे पडलेत असंही ते म्हणाले.